नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सव्वीस जानेवारी निमित्त मराठी भाषण पाहणार आहोत. हे भाषण सोपे व सहज पाठ होणारे आहे. चला तर मग पाहूया. विविधेत एकता आहे आमची शान, विविधेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे भारत देश महान, म्हणूनच आहे भारत देश महान. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सगळ्यांचा. सर्वांना नमस्कार. माझे नाव संगीता आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्याला देशात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाच्या संविधानाचे जनक आहेत. प्रजासत्ताक हा दिन आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे. हा दिवस आपल्याला ऐक्यतेची व बंधुभावाची शिकवण देतो. या मंगलदिनी आपण आपल्या देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच Shala Bhosale Madamchi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.